श्री स्वामी समर्थ. रोज नामस्मरण केल्या वाचून राहू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुझ्या वाटेत आडवे खूप येतील, पायात पाय घालून पाडतील, त्यांना घाबरून तुझं उभं राहणं सोडू नकोस. गुरु पाहताहेत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुझं कौतुक प्रत्येकाला इथे रुचेलच असं नाही. कौतुकासाठी तुझं नाव सुचेलच असं नाही. तू मात्र इतरांचं कौतुक करण्यास कचरू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुलासुद्धा मन आहे हे माहीत आहे मला, पण परमेश्वर हृदयात असताना काय रे कमी तुला? इतरांना भरभरून देणं मात्र कधी सोडू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. रडावंसं वाटतं तेव्हा रडून तू मोकळा हो. कार्यासाठी लढावंसं वाटतं तेव्हा लढून तू मोकळा हो. रडण्यामध्ये मात्र तुझे कार्य विसरू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. तुझ्या कार्याचे कोणाला पुरावे द्यायची गरज नाही. कुणासाठी तुला कार्य सोडायची गरज नाही. गुरुसंकल्पासाठी पुढे चालणं तू सोडू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. श्री स्वामी समर्थ.